जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी आज अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. जरा मागचा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला वाटत असेल ना की कुठेतरी वेगळा बॅकग्राऊंड आहे, रोजचा बॅकग्राऊंड नाही आहे. तर मंडळी, आम्ही थोड्या दिवसांसाठी ना काही कारणास्तव पुण्याला राहायला आलो आहे. पुण्याला का आलो, कशासाठी आलो, किती दिवस राहणार आहेत, रिझन काय होतं पुण्याला यायच्या मागे, हा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून कळवा, मी ते देखील तुम्हाला सांगेल व्हिडिओ बनवून. तर आज मग इतकं काही साहित्य नाही आहे इथे, तर जे आहे त्याच्यात रियानला खूप भूक लागली आहे, तर त्याच्यासाठी नाश्ता बनवायचा होता. तर घरात शेवई होती, म्हटलं मग मॅग्गी स्टाईल शेवई बनवूया अगदी पाच मिनिटात. मॅगी कशी दोन मिनिटात बनते तशा शेवया पाच मिनिटात बनतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी तर आपल्याला मस्त कढई अशी तापवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये अगदी दोन एक चमचा तेल, थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्त ऑइली करायचं नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये तेल तापलं ना की थोडीशी जिरी आणि थोडीशी मोहरी असं टाकून परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, जिरी मोहरी छान तडतडली ना की ह्याच्यामध्ये मी अगदी अर्धी मिरची चिरून घेतली आहे फक्त. हे बघा, ते देखील छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे अर्धा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो ॲड करते. कांदा मिरची ऑप्शनल आहे, जिरी मोहरी नसेल टाकायचं ना तर आपण मॅगी कशी परतवतो, फक्त मॅगी मसाला, पाणी, मीठ वगैरे हळद टाकून तसं केलं तरी देखील मुलं आवडीने खातात. स्वतः कांदा फक्त थोडासा मी लालसर कलर येईपर्यंत परतून घेणार आहे. तेल बघू शकता, मी अर्धा ते एक चमच्यापर्यंत तेल ॲड केलं आहे फक्त. तुपात बनवू शकता, बटरमध्ये देखील तुम्ही बनवू शकता, पण इथे मी आज तेलाचा वापर केला. सहसा मी तुपातच बनवते, पण आज तेलात बनवून बघते रियांसाठी. हे बघा, कांदा थोडासा अजून लालसर होऊ देऊया आपण. तर बघू शकता आपला कांद्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये ना बाकीचे मसालेच ॲड करून घेऊया. तर इथे जास्त काही मसाले ॲड करणार नाही आहे मी, अगदी अर्धा चमचा हळद, हे बघा अगदी थोडीशी हळद टाकणार आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, कारण शेवईमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ अगदी थोडंसं ॲड करते. आणि मॅगी मसाला जी पाचवाला पॅकेट असतं त्याच्यामधलं मी ना हाफ ॲड करणार आहे इथे. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मसाला टाकल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही हाय फ्लेमवर. इथे मी आता गॅस ना बारीकच ठेवलेला आहे. सो आता ह्याच्यामध्ये मी उकळलेलं पाणी ॲड करणार आहे. उकळलेलं इन the sense थोडंसं गरम. हे बघा, अर्धा ते एक ग्लास एवढं पाणी ॲड करायचं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपण वाट बघूया पाण्याला उकळी येईपर्यंत. तर हे बघा मंडळी, छान अशी आपली पाण्याला उकळी आलेली आहे.
तर ह्याच्यामध्ये ना ह्या घरी बनवलेल्या शेवई आहेत रवा आणि मैद्यापासून, तर ह्या मी ॲड करणार आहे. आणि शेवई मस्त व्यवस्थित मिक्स करायची. इथे तुम्ही टोमॅटो बाकीच्या वेजीस पण ॲड करू शकता, पण ही झटपट अशी होणारी आहे आणि मुलांना का म्हणजे हेल्दी देखील आहे. मॅगी वगैरे देण्यापेक्षा मुलं हे आवडीने खातात आणि घरी बनवलेल्या शेवया आहेत, सो हेल्दी आहे. बाकीच्या मी वेजीस टाकून पण बनवते, पण आता रियानला इतकी जास्त भूक लागली आहे ना की मला झटकन असं काहीतरी बनणारं हवं होतं, त्यामुळे मी फक्त मिरची, कांदा आणि बाकीचे थोडे काही स्पायसेस वगैरे टाकून ही शेवई टाकली आहे. तर आता ना हे झाकून ठेवते आहे मी, झाकून पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे. तर आपण वाट बघूयात तीन ते चार मिनटं. तर झाली आहे तीन ते चार मिनटं, आपण झाकण काढून बघूया. आणि हे बघा किती अप्रतिम दिसत आहेत. बाकीच्या वेजीज वगैरे टाकून पण मी त्याच्यासाठी बनवते, पण अगदी आज झटकन बनवायचे होतं त्यामुळे मी अशा बनवलेत. तुम्ही कांदा मिरची स्किप करून फक्त मॅगी कसं बनवता, पाणी उकळवून त्याच्यामध्ये मॅगी टाकायची, मसाला, मॅगी मसाला, हळद आणि मीठ, तसं देखील करू शकता, मुलं आवडीने खातात. तर हे बघा आता आपलं पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे. तर आता ना मी थोडंसं एक मिनटं ठेवणार आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. म्हणजे रियाला खूप जास्त आवडतात शेवया, आता संपत आलेत, सो इथे बाजूलाच आहे एक, मी तिथून बनवून घेणार आहे. तर गॅस बंद करूया आता. कोथिंबीर वगैरे काहीच अवेलेबल नाही आहे माझ्याकडे, जे होतं त्याच्यामध्ये मी केलं आहे. सो आता गॅस बंद केला आहे मी, संपूर्ण पाणी आटलं हे बघा बघू शकता. तर आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला हवं तर पाणी ठेवून पातळ पण करू शकता तुम्ही. तर मंडळी अगदी झटपट अशा मॅगी स्टाईल शेवई रेडी आहेत आपल्या. तुम्ही लहान मुलांना द्या किंवा मोठ्या माणसांना दिलं तरी देखील ते आवडीने खातील. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.